काय फारच तुम्ही भाव खाताय, मी बोलतोय ना तुमच्याशी. अहो जरा नीट बोलायला शिका. मला समजलंच नाही की काय चाललंय ते. म्हटलं जी काय म्हणालात तुम्ही? तेच सांगतोय मी तुम्हाला, नीट बोला, हिशोबात बोला, आवाज बंद करणं कळतं आम्हाला. जास्त शहाणपणा नाही करायचा, शांत राहायचं. तेच तेच सांगतोय, शांत राहायचं तुम्ही, नाहीतर आम्ही कायमचं शांत करू. मला माहीत नाही रात्रीच्या त्या घटनेला कशाची पार्श्वभूमी होती. मी परभणीच्या घटनेचा पाठपुरावा करते त्याची पार्श्वभूमी होती की बदमाश आणि भ्रष्टाचारी लोक मंत्रिमंडळात येऊ नयेत म्हणून मी सातत्याने वेगवेगळे घोटाळे पत्रकार परिषदांच्या माध्यमातून बाहेर काढते त्याची पार्श्वभूमी होती की त्याला EVMची पार्श्वभूमी होती की मी फुले शाहू आंबेडकरी प्रबोधनकारांच्या विचारांचा वसावारसा चालवते त्याची पार्श्वभूमी होती, मला माहीत नाही. ही 4:40ची इंडिगोची फ्लाईट होती. मी लेकीला घेऊन गेले होते. 2 दिवस अधिवेशन करून एखाद दिवस तिला मला ताडोबाची जंगल सफारी करता येईल कसं वाटत होतं, पण सोमवारी काही ताडोबाची सफारी नसते आणि मीनवाईल परभणीचं वातावरण फार चिघळलं म्हणून मी माझं तिकीट प्रिफोन केलं आणि ते पहाटे 4:40चं होतं. एअरपोर्टपासून साधारण 3 किलोमीटर अंतरावर मी होते, त्यामुळे मला 2 वाजता उठायला लागलं. मी 3 वाजता घरातनं बाहेर पडले आणि मी 3:25पर्यंत, 3:25, 3:28पर्यंत मी एअरपोर्टला पोचले. गाडीतनं बॅगा काढल्या. बॅगा काढत असतानाच एक माणूस हाक मारत होता, तर मला वाटलं नेहमीप्रमाणे कोणीतरी ओळखीने हाक मारत आहे, कदाचित फोटो काढतो, भाषण चांगलं झालं वगैरे असं काहीतरी बोलणार असेल. तर मी आतल्या बाजूला आले, डिपार्चर गेट क्रमांक 1 वर आले मी आणि तरीही त्याने 2 वेळा हाक मारली. जनरली कोणी आपल्याला रागात बोललं, ओरडून बोललं तर आपण कदाचित थोडे सावध होऊ, पण बोलणारा माणूस हसून बोलत होता, म्हणजे अत्यंत प्रेमळ आवाजात बोलत होता म्हटलं तरी चालेल. आणि त्याने हसून हाक मारली, ओ ताई मी तुम्हाला किती वेळच्या हाक मारतोय, तुम्ही लक्ष देत नाही. आता ताई म्हणतोय आणि शांतपणे बोलतोय म्हटल्यावर मी तितक्याच सुहास्य वदनाने त्याच्याकडे बघत बोलते, हां दादा मी जरा माझा बोर्डिंग पास आणि तिकीट काढत आहे, तर थोडंसं I card दाखवायचंय मला. काय फारच तुम्ही भाव खाताय, मी बोलतोय ना तुमच्याशी, अहो जरा नीट बोलायला शिका. मला समजलंच नाही की काय चाललंय ते. म्हटलं जी काय म्हणालात तुम्ही? तेच सांगतोय मी तुम्हाला, नीट बोला, हिशोबात बोला, आवाज बंद करणं कळतं आम्हाला म्हटलं. आणि मग मी एकदम स्केअर्ड झाले, की अलर्ट मोडला आल्यासारखे आले मी आणि म्हटलं अरे काय पोलीस स्टेशनला जायचं का? पोलीस स्टेशनला मी कशाला जाऊ देईल?
निघायचे का पोलीस स्टेशनला, या बाहेर. म्हणजे तो मला उचकवत होता की मी बॅरिकेडपासून, सेक्युरिटी गार्डपासून ओलांडून त्याच्यापर्यंत गेलं पाहिजे. परंतु आणि कदाचित मी उचकले असते आणि मी गेलेही असते जर माझी मुलगी माझ्यासोबत नसती तर. पण मुलगी सोबत होती. समता सैनिक दलाच्या ॲडव्होकेट स्मिता कांबळे माझ्यासोबत होत्या. स्मिता कांबळे एका हाताने मला थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या आणि मी म्हटलं, जास्त शहाणपणा नाही करायचा, शांत राहायचं. तेच तेच सांगतोय, शांत राहायचं तुम्ही, नाहीतर आम्ही कायमचं शांत करू. मी अजून थोडी पुढे जाणार इतक्यात सेक्युरिटी गार्डने मला अडवलं. ताई कोई लुक्का होगा, जाने दो जाने दो, आप तिकीट दिखाओ. तर नहीं नहीं, ऐसे कैसे, डरती हूँ क्या इनसे, डरती हूँ क्या इनसे. म्हणून जेव्हा मी पुढे दोन पावलं गेले तेव्हा तो वेगात त्याच्या गाडीत बसला. पांढऱ्या रंगाची त्याची इनोव्हा होती, त्याच्या अंगावर पांढरा शर्ट होता. साधारण 6 फूट उंचीचा माणूस, समोरून त्याचं अर्ध टक्कल, डोक्यावर त्याच्या गोलाकार कुंकू लावलेलं, कानात त्याच्या बाळी होती की नव्हती मला नीटसं सांगता येणार नाही, पण सुरुवातीला बोलताना त्याचे दोन्ही हात खिशात होते. नंतर तो देखता हूँ देखता हूँ म्हणाला. निघताना त्याने जोरात जय श्रीरामची घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली त्याच्या दुप्पट आवाजात मी जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र म्हटलं. पण पुन्हा माझी लेक समोर होती. मी लेकीला घेऊन आत आले. पॅनिक झाले होते थोडी. आत आल्यावर शक्य तेवढं स्वतःला नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न केला, नाहीतर लेक घाबरली असती. तिने काहीतरी मला स्टॉलवर लिची ज्यूस मागितला. मला मात्र तिला घट्ट मिठी मारावीशी वाटत होती. मी तिला फार घट्ट पकडून ठेवलं होतं. ती मम्मा गुदमरल्यासारखं होतंय मला, सोड प्लीज. आणि मला तिला सोडावंसं वाटत नव्हतं. मी 2-3 वेळा लिहिण्याचा प्रयत्न केला, कट करण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा मला असं वाटलं की मी लिहिलं पाहिजे, कारण मी रात्री अपरात्री नेहमी प्रवास करते आणि असं कधी काही घडलं तर काय, तर काहीतरी नोंद असावी त्याची. म्हणून मी सोशल मीडियावर अगदी टेक ऑफ व्हायच्या वेळेला ती घाईघाईत पोस्ट लिहिली. मला माहीत नाही रात्रीच्या त्या घटनेला कशाची पार्श्वभूमी होती. मी परभणीच्या घटनेचा पाठपुरावा करते त्याची पार्श्वभूमी होती की बदमाश आणि भ्रष्टाचारी लोक मंत्रिमंडळात येऊ नयेत म्हणून मी सातत्याने वेगवेगळे घोटाळे पत्रकार परिषदांच्या माध्यमातून बाहेर काढते त्याची पार्श्वभूमी होती की त्याला EVMची पार्श्वभूमी होती की मी फुले शाहू आंबेडकरी प्रबोधनकारांच्या विचारांचा वसावारसा चालवते त्याची पार्श्वभूमी होती, मला माहीत नाही. पण मला असं वाटतंय की गृह खात्याने ते सगळे CCTV footage तपासले पाहिजेत. त्यांनी मला सुरक्षा द्यायची की नाही द्यायची हा त्यांचा.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.